अ, मंडळी नमस्कार, नमस्कार करा सगळ्यांनी. अरे आपण काय माहिती का, आपण आलेलो आहे कासार साई. अरे ही राहिली चार घ्या कुठे. हा, आपण आलेलो आहे कासार साई डॅमला आणि आपला जगुनी घे जरा हा सोशल मीडियाचा ग्रुप आहे बघा. असली धमाल मस्त मजा चालू आहे बघा. ए! आले का सगळे? आता हे ना जगून घे जरा झालं, आता हे म्हणतात भिजून पण घे जरा. आता भिजून पण जरा घेऊया आपण. हे पहा समोरचे हे बघा, अरे वा, हे चार आले. मॅडम पहा इकडं एक लाईन घेतो आता सगळे
आम्हाला दाखवा.
घ्या. येस ताऊ, येस, सगळे लाईन येणार सगळे.
जगून घे जरा, कधीतरी बसून घे जरा.
अरे
म्हणजे गाणी म्हणायला बसून.
थांबा, अजून कोण राहिलं इकडं? तो ग्रुप राहिला, तुम्ही थोडंसं खाली बसा साळुंके सर. हा येस येस, तिकडची राहिली बोट. आता कोण राहिलं? हा खर्डे सर, प्रतीक, भारती आणि दरेकर सर. वा, सर्वांचं आहे ना मस्त. आपण बघा ह्या मस्त बोटमध्ये आहे ना कुठपर्यंत आहे तुम्ही पाहसाल तिकडं पाणीच पाणी दिसतंय बघा पूर्ण राऊंडमध्ये पहा थ्री सिक्स्टी व्ह्यू. आणि आपला सगळा ग्रुप हे बघा, सगळा ग्रुप आपला जमा झालेला आहे. अशीच धमाल मस्ती करूया सगळेजण एकत्र येऊन. चला मंडळी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.